नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
सर्वांचेच या ठिकाणी मनापासूनचे आभार मानते की आज महायुतीचे उमेदवार आदरणीय खासदार तटकरे साहेबांच्या प्रचारार्थक म्हणून ही सभा आपण त्यानिमित्ताने आयोजित केली. तसं पाहायला गेलं तर हा लोकसभा मतदारसंघ भौगोलिकरित्या हा अतिशय मोठा असणारा हा मतदारसंघ आहे. सुरुवात ही पेणच्या खारपाड्यापासून होते आणि हा गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये येणारं हे सर्व क्षेत्र, याचं अंतर जर साधारणपणे आपण बघितलं तर हा मतदारसंघ 300-350 किलोमीटर इतका हा मतदारसंघ मोठा आहे. भौगोलिकरित्या या ठिकाणी मोठा असल्यामुळे लोकसभेचे जे इथले उमेदवार आहेत, खऱ्या अर्थानं जे लोकसभेचं प्रतिनिधित्व करणार आहेत, यांचा जनसंपर्क, त्याचबरोबर प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत विकास कामं ही होणं साधारणपणे मतदार बंधू भगिनींची इच्छा असते किंवा त्यांची त्या पद्धतीनं ती मागणी असते. 2019मध्ये पहिल्यांदा खासदार होण्याची संधी ही तटकरे साहेबांना मिळाली. 2014 ते 2019पर्यंत पहिल्यांदा जरी त्यांनी निवडणूक लढवलेली असली त्यावेळेला अल्पशा मतांनी त्यांचा पराभव झाला. आणि मग त्यावेळेमध्ये ज्यांच्यावर या मतदारसंघाने खासदार म्हणून काम करण्याची जबाबदारी दिली त्यांना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सुद्धा केंद्रीय मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्यांच्याकडून फारसं काही या ठिकाणी विकासकामं झालेली पाहायला मिळाली नाहीत. 2019मध्ये या मतदारसंघामध्ये खासदार म्हणून आदरणीय तटकरे साहेबांना काम करण्याची संधी मिळाली. 2020मध्ये, 2021मधली ही पहिली 2-2.5 वर्ष आपल्या सगळ्यांची कोविडसारख्या संकटामध्येच गेली. आज मी असेन, योगेशदादा असतील, आम्ही पहिल्यांदा विधानसभेचे सदस्य झालो आणि विधानसभेचे सदस्य झाल्यानंतर आमच्या विधानसभेच्या सदस्यत्वाचा जो कालावधी आहे याच्यातला साधारणपणे पहिले 3-3.5 वर्ष तर आमची आपत्तीमध्येच गेली. मग कोविडसारखं संकट असेल ज्याच्यामध्ये लॉकडाऊन झालं, त्यावेळेला विकास कामांसाठी आपल्याला निधी काही फारसा मंजूर झाला नाही, कारण आमचा आमदार निधी असेल हा आम्हाला आरोग्य विभागासाठी वापरावा लागत होता. खासदारांना साधारणपणे देशाची त्या ठिकाणी आरोग्य व्यवस्था ही सुदृढ करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना खासदार निधी हा पहिले 2 वर्ष उपलब्ध झाला नाही.
त्यानंतर आपल्या कोकणामध्ये आलेला निसर्ग चक्रीवादळ असेल, तौक्ते चक्रीवादळ असेल, महापूर असेल, या सर्व संकटांना सामना करत असताना कुठं ना कुठंतरी पहिले 5 वर्ष याच्यातली 2.5-3 वर्ष ही नैसर्गिक आपत्तींना सामना करण्यात गेली. पण मला आवर्जून या निमित्ताने उल्लेख करायचा आहे, आज या ठिकाणी माझे माता बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपल्याला या निवडणुकीमध्ये ही निवडणूक काही आपल्या ग्रामपंचायतीसारखी, जिल्हा परिषद पंचायत समितीसारखी ही निवडणूक नाही. ही निवडणूक एका बाजूला देशाचा पंतप्रधान निवडण्यासाठीची ही निवडणूक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली देश विकसित होत असताना त्यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी निवडणूक आहे. पण त्याचबरोबर ही निवडणूक आपल्या हक्काचा खासदार ही निवडण्यासाठी सुद्धा त्या निमित्ताने आहे. आणि म्हणून कुठे ना कुठेतरी आधी झालेल्या निवडणुकांपेक्षा ही निवडणूक ही अतिशय महत्त्वपूर्ण आहे. कारण आपल्या सुखदुःखामध्ये कोण असतं, आपल्यावर ज्या वेळेला नैसर्गिक आपत्ती येतात त्यावेळेला आपल्यासाठी कोण असतं, या सगळ्या गोष्टींचा आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी विचार केला पाहिजे. आज रामदासभाईंच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण विभागामध्ये महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये आलेली विकासकामं तुम्ही सगळ्यांनी पाहिलेली आहेत. विनय नातू साहेबांनी आत्ताच माझ्या आधी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. शासनाच्या, केंद्र शासनाच्या ज्या विविध योजना आहेत याच्यामध्ये अधिकाधिक नागरिकांना प्रत्यक्षात या योजनांचा लाभ देणं याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त लक्ष केंद्रित केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गरीबातल्या गरीबाला अन्नधान्यापासून जे जे काही योजना आहेत या त्यांना DBTच्या माध्यमातून जर उपलब्ध करण्याचं काम कोणाच्या माध्यमातून झालं असेल तर ते निश्चितपणाने केंद्र शासनाच्या माध्यमातून झालं. महायुतीच्या सरकारच्या कालावधीमध्ये सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून सन्मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, खऱ्या अर्थानं महायुतीचं सरकार कार्यरत असताना शासन आपल्या दारी अशासारखा एक उत्कृष्ट उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. आणि मला मनापासूनचा आणि आवर्जून या ठिकाणी उल्लेख करावा असं वाटतो की आज रत्नागिरी जिल्ह्यामधल्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये सर्वात जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम हे शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत झालेलं आहे. ज्या वेळेला शासनाच्या कामांसाठी दाखल्यांसाठी 6-6 महिने आपल्याला वाट बघायला लागायची, एका छताखाली आपल्याला शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत सर्व शासकीय दाखले असतील, सर्व आपली रखडलेली कामं असतील ती त्या निमित्ताने होत असताना पाहायला मिळाली. लाभार्थ्यांना थेट लाभ हे अधिक प्रमाणामध्ये मिळायला लागले. शेवटी एक मतदार किंवा एक नागरिक काय विचार करतो की शासनाच्या ज्या ज्या काही या विविध योजना आहेत त्या आमच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत, आम्हाला त्याचा लाभ मिळाला पाहिजे. आणि तो लाभ मिळत असताना आम्हाला जी कुठं फेऱ्या मारायला लागत असतात तहसील कार्यालयामध्ये किंवा तलाठी कार्यालयामध्ये, ती त्यानिमित्ताने कमी व्हावीत ही एक माफक अपेक्षा त्यानिमित्ताने असते. आज आपल्या इथली बरीचशी मंडळी ही मुंबईमध्ये वास्तव्य करत असतात. मला आवर्जून आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी सांगायचं आहे की आपल्या सगळ्यांना एक प्रामाणिक पद्धतीनं वाटतं, कारण माझ्या इथेही श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ आहे, महाड आहे, इथं दापोली आणि गुहागर असेल, आपल्या संपूर्ण परिसरातील गावातली जी मंडळी आहेत ही तरुण मंडळी ही मुंबईमध्ये वास्तव्य करतात नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने. आणि खऱ्या अर्थाने एक ग्रामस्थ म्हणून किंवा इथं राहणारे ज्येष्ठ नागरिक म्हणून आपल्या सर्वांची इच्छा असते की आपली लेकरं बाळं इथंच राहावी, इथंच त्यांना चांगल्या पद्धतीची नोकरी मिळावी. 2014 ते 2019 केंद्रीय मंत्रिपद या लोकसभा मतदारसंघाला मिळालं. अवजड उद्योग खातं होतं, त्यामध्ये किती उद्योग नवीन हे या मतदारसंघामध्ये आले हा प्रश्नसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी स्वतःला विचारावा लागेल. आणि ज्या वेळेला हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचाराल त्यावेळेला तुम्हाला निश्चितपणाने लक्षात येईल की एकही अवजड काय किंवा साधा काय उद्योग हा आपल्या कोकणामध्ये त्या कालावधीमध्ये आला नाही. याचं कारण असं की ज्या वेळेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांसारखं कुशल नेतृत्व मिळालंय, अशा वेळेला मंत्रिमंडळामध्ये काम करत असल्याची संधी मिळत असताना अधिकाधिक विकास हा आपल्या कोकणामध्ये आणि अधिकाधिक उद्योग हे त्या ठिकाणी यायला पाहिजे होते, पण ते काही आपल्याला पाहायला मिळाले नाहीत. आज जर आपण बघितलं तर तटकरे साहेबांचा जो काही खासदार निधी त्यांना 2-2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये मिळाला तो त्यांनी पूर्णपणाने अधिकाधिक त्यांच्या या मतदारसंघामध्ये वापरण्याचा प्रयत्न केला. आज त्यांच्या आधी जे खासदार म्हणून या ठिकाणी होते, 30 वर्ष ते खासदार होते. आज काही कशी गावं असतील जिथं त्यांचा खासदार निधी सुद्धा कोणाला प्राप्त झाला नसेल, कारण तिथं आपण सर्व स्थानिक मंडळी ही इतके वर्ष हे त्यांच्यासाठी काम करत होतात, त्यांच्यासाठी त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोचत होतात, त्यांना मताधिक्य मिळत होतं, म्हणून त्याची गरज काही वाटत नव्हती. मला आज या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माझ्या मतदार बंधू भगिनींना मनापासूनची विनंती करायची आहे की आपण यंदाचं मत हे विकास कामांना प्राधान्य देऊन त्या ठिकाणी द्यावं. आज जर तुम्ही बघितलं तर मुलुंडसारखा आपला परिसर आहे, इथं कुणबी समाजाची एक जागा गेल्या अनेक वर्षांपासून उपलब्ध होती, पण त्या जागेमध्ये कुणबी समाजाच्या मुलांसाठी वसतिगृह व्हावं अशी एक इच्छा त्या निमित्ताने होती आणि ती इच्छा कुठं ना कुठं तरी त्यांची अपुरी राहिलेली होती. इतके वर्ष समाजाचं नेतृत्व मिळून सुद्धा ती अपुरी राहिलेली होती आणि म्हणून त्यावेळेला तटकरे साहेबांना त्या मंडळींनी संपर्क केला. त्यांनी अजितदादांकडे पाठपुरावा करून 5 कोटीचा निधी हा त्या मुलुंडमध्ये इमारतीसाठी मंजूर करून दिला.
नंतर त्या निधीमध्ये आणखीन कमतरता वाटायला लागली, त्याच्यामध्ये अधिक भर ही एकनाथजी शिंदे साहेबांनी टाकली आणि जवळपास 12 कोटीचा निधी हा त्या ठिकाणी खर्चिक पडून एक वसतिगृह ही त्या समाजाच्या मुलांसाठी त्या निमित्ताने उपलब्ध झालेला आहे. आज माझे माता भगिनी या ठिकाणी जे उपस्थित आहेत त्यांना मला आवर्जून सांगायचं आहे की खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य घडवायचं आहे. आज जे तुम्हाला उपलब्ध झालं नाही ते तुमच्या पुढच्या पिढीला तरी उपलब्ध व्हावं अशी एक प्रामाणिक इच्छा माता भगिनींची त्या निमित्ताने असते. आज माझ्या आईच्या वयाचे काही या ठिकाणी बसलेले आहेत, काही आजीच्या वयाचे बसलेले आहेत, त्यांना सातत्याने हेच वाटत असतं की जे मला मिळालं नाही ते माझ्या नातीला मिळावं. आईला वाटत असतं की जे मला मिळालं नाही ते माझ्या मुलीला मिळावं, माझ्या मुलाला मिळावं. आणि म्हणून शिक्षण असेल, रोजगार असेल, गावामधल्या मूलभूत सुविधा असतील, या जर आपल्याला चांगल्या पद्धतीनं करायच्या असल्या तर आपल्याला महायुतीचे उमेदवार आदरणीय खासदार तटकरे साहेबांना त्या ठिकाणी निवडून आणायचं आहे. याचं कारण असं की आज ज्या वेळेला ते या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतील त्यावेळेला ते फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार म्हणून नाही, फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून नाही, तर महायुतीचे खासदार म्हणून ते त्या ठिकाणी काम करणार आहेत. आणि म्हणून देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आपल्या या भागामध्ये अधिकाधिक विकास कामं आणण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला स्थानिक रोजगार त्या ठिकाणी वाढवायचा आहे, त्या दृष्टिकोनातून आपल्याला आपल्या देवस्थानांचा विकास करायचा आहे, आपल्याला खेडोपाड्यांचा विकास करायचा आहे, सर्व धर्म समभाव हा विचार मनामध्ये ठेवून आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून महायुतीचे उमेदवार खासदार सुनीलजी तटकरे साहेबांना या आपल्या मतदारसंघातून, या आपल्या विभागातून अधिकाधिक आपण मताधिक्य द्यावं. माझ्यानंतर रामदासभाईंचं मार्गदर्शन तर निश्चितपणाने होणारच आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं मला आज आपल्या सगळ्यांचे आभार मानायचे आहेत, कारण मी ज्या वेळेला श्रीवर्धन महाडमध्ये प्रचार करते ती सर्व लोकं मला गुहागरमध्ये काय होणार, दापोलीमध्ये काय होणार हेच प्रश्न सातत्याने विचारत असतात. पण रामदासभाई, आपले मी या ठिकाणी आभार मानते. ज्या वेळेला महायुतीचे उमेदवार तटकरे साहेबांच्या नावाची अधिकृत घोषणा झाली त्यावेळेला प्रचारामध्ये सर्वात जास्त लीड हा आपण त्या ठिकाणी घेतलात आणि तो मेसेज कुठे ना कुठेतरी आमच्याही मतदारसंघामध्ये जातो की नाही, दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये, गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष असेल, आपलं शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, आता मनसेही त्यामध्ये आलेले आहेत, ही सर्व मंडळी एकत्रितपणाने काम करत आहेत. आणि म्हणून कुठे ना कुठेतरी आम्ही काम करत असताना ज्या वेळेला आमच्याकडे त्या बातम्या पोचतात त्या पलीकडच्या भागामध्ये की दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये योगेशदादांनी त्या ठिकाणी म्हटलं की 25,000चं किमान 25,000चं मताधिक्य हे माझ्या मतदारसंघातून मिळेल. ज्या वेळेला गुहागरमधनं नातूसाहेब आपण असाल, रामदासभाई असतील, यांची वक्तव्य त्या ठिकाणी ऐकू येतात की आम्ही गुहागरमधून सुद्धा महायुतीचे खासदार तटकरे साहेबांना त्या ठिकाणी मताधिक्य देऊ, त्यावेळेला त्याचे सकारात्मक पडसाद हे आमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा उमटत असतात. कारण त्यांना वाटतं की ह्यांनी 25,000चं उद्दिष्ट ठेवलं आहे म्हणजे आपण 40-50 हजारच्या खाली येता कामा नये. त्यामुळे खऱ्या अर्थानं मी आपल्या सर्वांचेच मनापासूनचे आभार मानते. आज खरं तर तटकरे साहेबच या आपल्या सभेसाठी येणार होते, पण पेण विधानसभा मतदारसंघामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांची त्या ठिकाणी सभा असल्यामुळे त्यांना आज या ठिकाणी येता आलं नाही. कालच त्यांचं कन्फर्मेशन आलं आणि आम्ही सर्वच जण त्या तयारीमध्ये होतो. काल रात्री 12-12:30 वाजता मी ज्यावेळेला प्रचार आटपून घरी पोचली त्यावेळेला मला साहेबांनी सांगितलं की रामदासभाईंनी आणि विनय नातू साहेबांनी आवर्जून गुहागर मतदारसंघामधल्या या अतिशय दुर्गम भागामध्ये आपल्या सभा लावलेली आहे आपल्यासाठी आणि त्यासाठी आपलं उमेदवाराचं प्रतिनिधी म्हणून तुला त्या ठिकाणी जायचं आहे. त्यामुळे मी आज उमेदवारांची प्रतिनिधी म्हणून जरी या ठिकाणी आलेली असली तरी पुढच्या कालावधीमध्ये खासदार म्हणून, महायुतीचे खासदार म्हणून ज्या वेळेला आपण तटकरे साहेबांना निवडून द्याल त्यावेळेला त्यांच्या माध्यमातून अधिकाधिक आपल्या दोघांच्या सहकार्यातून विकास कामं करण्याचं काम हे त्यांच्या हातून होईल, असंच त्यांच्या वतीने मी या ठिकाणी अभिवचन देऊ इच्छिते. आणि आपण सगळेच जण जमलात, मला या निमित्ताने आपण सन्मानित केलं, आपल्या सर्वांचेच मनापासूनचे आभार मानून या ठिकाणी थांब.